हमारे सारे मुद्दे जनता के रोजमर्रा के विषय से निगडित है, जिसमें जिला परिषद के स्कूल है, ग्रामीण के रुग्णालय है, रास्ते है और पानी की समस्या है। और आज की तारीख में महाराष्ट्र के सारे विधान सारे राजकीय नेते ये आपस में झगड़ा करने में भी मशहूर है। इनको जनता की कोई चिंता नहीं है। कोई किसी के कोई रमी गेम खेल रहा है, कोई किसी के होटल के बारे में बोल रहा है, लेकिन जनता के विषय में कोई बात नहीं कर रहा है। किसानों की आत्महत्या रोकने के खिलाफ में कोई बात नहीं कर रहा है, किसान कर्ज माफी का कोई बात नहीं कर रहा है, जो कि भारतीय जनता पक्ष और शिवसेना, राष्ट्रवादी ये जो मुद्दे पे, जो एजेंडे पे विधानसभा में चुन के आए हैं, वो सारे मुद्दे उन्होंने बाजू में रख दिए और घर फोड़ो और सरकार चलाओ, ये नीति अपना रहे। आम आदमी पार्टी एक ऐसा पर्याय है जनता के सामने। दिल्ली मॉडल और पंजाब मॉडल के धरती पर हम औरंगाबाद में, छत्रपति संभाजीनगर में उसी तरीके से काम करना चाहते हैं।
सर, जिल्हा परिषद पंचायत समिती की इलेक्शन भी आहे.
हम्म.
तो आता ते किती जिल्ह्यामध्ये किती
त्रेसष्ट सर्कल आहे.
किती उमेदवार उभे करणार?
सध्या तर आमच्याकडे चोवीस उमेदवार रेडी आहे, पण अजून निवडणुका घोषित होऊ द्या, आरक्षण बाकी आहे, त्यामुळे उमेदवार आमचे पुढे येत नाहीये, पण सध्या कामाला लागलेले आहेत.
जिल्हा परिषद किती होईल?
त्रेसष्ट.
नाही, तुम्ही तुमचे उमेदवार.
पूर्ण लढणार ना, राष्ट्रीय पक्ष आहे आम्ही, पूर्ण लढणार आम्ही.
तर आता तुम्ही या आपल्या शहरा जिल्ह्यामध्ये तीन पक्ष महत्वाचे आहेत सध्या, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस.
आमच्या दृष्टीने काय
यांच्या यांच्यासोबत तुम्ही युती करणार?
नाही, युती कोणासोबतच करणार नाही. आमच्या दृष्टीने कोणी महत्वाचं नाही, जनता महत्वाची आहे आणि जनतेचा कौल हा यांच्या विरोधातला आहे, त्यामुळे आम्ही जनतेचा कौल घेऊन जनतेसमोर जाणार.
मागच्या निवडणुकीप्रमाणे यावेळेस पक्षाने माघार घेतली तर उमेदवारांनी काय करावं?
आता तो त्यावर आपण काही बोलू शकत नाही, पण पक्षाने माघार घेणार नाही असं वचन दिलेलं आहे. कारण मागच्या वेळेस पक्षाने निवडणूक लढणार आहे असं सुद्धा सांगितलं नव्हतं, फक्त तयारीत राहा अशा सूचना दिल्या होत्या. पण यावेळेस निवडणूक लढायची आहे हा निर्णय झालेला आहे आणि पक्ष कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही.
बरेच वेळेस असं होतं, निवडणुका झाल्यावर काही पक्ष समर्थन देतात जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये.
ते निवडणूक झाल्यानंतर निर्णय घेऊ.
नाही, तरी पण आता याच्या अगोदर पण काँग्रेस इतर पक्षासोबत गेली.
नाही, जनतेच्या हिताचा जो निर्णय असेल तो आम आदमी पक्ष घेईल. निवडणूक झाल्यानंतर सत्तेमध्ये जायचं की विरोधात बसायचं हा निवडणूक झाल्यानंतरचा विषय आहे. आज त्यावर काही बोलता येणार नाही.
केजरीवाल राष्ट्रीय अध्यक्ष येणार आहे आपल्या शहरामध्ये? या निवडणुकीच्या संदर्भात.
प्रयत्न करणार आहे. महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांची एक एक सभा होणार आहे.
नहीं, महाराष्ट्र में आम आदमी पार्टी।
कौन से मुद्दों पे इलेक्शन लड़ेगी यहाँ पर?
ग्रामीण रुग्णालय, जिल्हा गव्हर्नमेंट स्कूल, रोजगार हमी, रस्ते और किसानों के हित में लड़ेंगे.
रोजगार हमी.
आता अ, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, असं शेतकऱ्यांनी
ते
तेच किसानों के हित में, तेच.
आंदोलन केलं.
महापालिकेचा काय विचार केला?
महापालिकेचा भोंगळ कारभार चौडा आणलेला आहे ऑलरेडी.
इलेक्शन आता तुमच्या
इलेक्शन दृष्टीने बघून महापालिकेचा लांब आहे अजून. महापालिकेचा विषय सध्या जिल्हा परिषदचा आणि पंचायत समितीचा विषय घेतलेला आहे.
बरं, शहराध्यक्ष आले ते
नाही, जे शहर अध्यक्ष नाही ना, शहराचा वेगळा विषय आहे ना, सध्या ग्रामीणचा विषय आहे.
नाही, तुम्ही तुम्ही सांगितलं स्व- स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका
स्थानिक स्वराज्य महापालिकेचा अजून वेळ आहे ना, कारण निवडणूक अजून घोषित झाली आहे, म्हणजे प्रोग्राम पण नाहीये तसा.
त्यांचे प्रभाग तर तयार झाले महापालिका,
नाही अजून अंतिम नाही कुठे झाले अजून.
पण तुमची तयारी काय तुमची?
आमची तयारी आहे. निवडणुका झाल्या, घोषित झाल्यानंतर आम्ही प्रत्येक जी निवडणूक घोषित होईल त्याची आम्ही स्ट्रक्चर समोर ठेवणार आहे.
पण ते शहराध्यक्ष महानगराध्यक्ष पाहिजे होते नाही का आता?
महानगराध्यक्ष हे कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, शहराध्यक्ष आहेत ना इथं
आहे ना शहरात. मी माजी अध्यक्ष आहे शहर.
काय ना तुमचं?
शेख.
शेख इम्रान.
माझे आहेत ते.
मग त्याच्या
आता नवीन अध्यक्ष काय निर्णय घेतात?
नवीन अध्यक्ष अजून आलेले नाही, ते बाहेर गावी आहे, त्यांना वेळ मिळतो
सर, महानगरपालिकाची निवडणूक लढवणार?
लढवणार
लढवणार शंभर टक्के.
तर किती उमेदवार
लढवणार.
किती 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 उमेदवार?
देणार तुम्ही शहराला?
आज काय सांगता येणार त्याला, आज आज चाचपणी चालू आहे.
काही लोक संपर्कामध्ये आहे का शहरात?
आहे शहरामध्ये सोळा लोक संपर्कामध्ये आहे आमच्या, सध्या सोळा कॅन्डिडेट तयार आहेत, परंतु आरक्षण पडलेलं नसल्यामुळे आम्हाला ते बोलता येत नाही.
बोल ना, मीटिंग मध्ये पाच मिनिटात फोन.
काय मुद्दे असणार निवडणुकीमध्ये
शहरातले ग्रामीण सांगितलं ना, रोजगार हमी योजनेअंतर्गतचे मुद्दे, ग्रामीण रुग्णालय, जिल्हा परिषदच्या शाळा, रस्ते,
शहरातले, ग्रामीण शहरात?
पाणी पुरवठा, पाण्याचे
शेतकऱ्यांचे प्रश्न, कृषी पाण्याचे प्रश्न, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रश्न, मार्केट कमिटीचे जे अन्याय होतात त्याचे प्रश्न
ते निवडणुकीच्या तोंडावरच तुम्ही आता अं, मा- या मैदानामध्ये आले. इतर इतर दिवस तुम्ही दिसत नाही आम आदमी पार्टी.
चालूच होतं.
चालूच आहे ना दरवेळेस.
आम आदमी पार्टी आहे ना.
आम आदमी पार्टी प्रत्येक ठिकाणी काम करते, कधी नाही दिसली तुम्हाला.
बरं, आता शहरात एवढा मोठा प्रश्न पाण्याचा
विधानसभा विधानसभेमध्ये आम्ही नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघात आमची तयारी झालेली होती.
पाण्याचा प्रश्न
सध्या विधानसभेमध्ये इच्छुक उमेदवारापैकी दोन जण इथं सध्या बसलेले आहेत. वैजापूरमधून जारवाल साहेबांनी तयारी केली होती, फुलंब्रीमधून मी तयारी केली होती. आम्ही तयारीत आहोतच, बसलेलो नाहीये कुठं.
नाही, आता एवढा मोठा प्रश्न उपस्थित आहे, पाण्याचा प्रश्न जिल्ह्याचा.
आंदोलन केलेत आम्ही,
हे पाणी मार्ग लागला नाही आतापर्यंत सर.
नाही आम्ही आंदोलन केले ना. आता राज्य शासनच त्याच्या विरोधात लक्ष देत नाहीये. आम्ही आंदोलन केले खूप.
तुमच्या पक्षाची काय भूमिका असणार?
लवकरात लवकर पाणी मिळावं जन संभाजीनगरच्या वासियांना, ही आमची भूमिका राहील आणि त्या दृष्टीने काम चालू आहे. आणि महाराष्ट्र ऐकू सर,
आपल्या खासदार जिल्ह्यात आपल्या जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्या अ, मुलांनी भूमिपूजन तिथं पाणी सर आपल्या गोदावरी अ, जे कार्यक्रम घेतला, शेतकऱ्यांनी त्याचा विरोध केला, त्याच्याकडे कसं बघता?
जलपूजन केलं.
जलपूजन केलं, त्याचा विरोध केला शेतकऱ्यांनी.
त्यांनी जलपूजनाच्या अगोदर कोणतीही परिस्थिती दिलेली नव्हती आणि अचानक त्यांनी तो कार्यक्रम कार्यक्रम घेतला, त्यामुळे तो कार्यक्रम झाला. तो जर पूर्व सूचना देऊन जर झाला असता तो जल कार्यक्रम झालाच नसता. जनता एवढी विरोधात आहे. यावरूनच आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे की जनता सत्ताधारी पक्षाच्या खूप विरोधामध्ये काम करते आणि त्यांना ही सत्ता नको आहे.
नाही, विलासबापू भुमरे यांचाच विरोध केला त्यांनी शेतकऱ्यांनी पैठण तालुक्याच्या आणि जिल्ह्याचे शेतीला शेतकरी गेले, त्यांचा विरोध करण्याचा माग जे हेतू होता, त्यांचं म्हणणं होतं की बा तुम्ही शेतकऱ्याला विश्वास घेत नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही. आज संत एकनाथ सहकारी कारखाना आहे, शेतसोड ढोराला ते विश्वासात घेत नाही, शेतकऱ्याला पाणी भेटत नाही, तिथलं स्थानिक शेतकरी अं, ते दावा करावं.
स्थानिक शेतकऱ्यांना किंवा स्थानिक पैठणच्या रहिवाशांना पाणी न मिळण्याचं हे आजचं कारण नाही, मागील चाळीस वर्षापासून त्यांची लढाई आहे.
तुमच्या पक्षाची काय भूमिका असणार?
आम्ही त्याच्यावर आंदोलन करू.
सर, एक जबाबदार खुर्चीवर असलेले संजय केनेकर यांनी एका मराठा कार्यकर्त्याला त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली, हत्या केली. तुम्ही तुम्ही कसं बघताय?
आम्ही पक्षाच्या वतीने त्यांना निवेदन देणार आहोत, निषेध करणार आहोत.
तुम्ही.